मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी NMMS, तिसरी चौथी MTS BTS या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनामध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या 7588546308 हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, MTS BTS या शालेय स्पर्धा परीक्षेची मराठी या विषयाची, भाषा या विषयाची तासिका अभ्यासणार आहोत. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा, मराठी भाषेतील घटक उतारा, त्यामध्ये आपला उतारा क्रमांक आज 41 व 42 हे दोन उतारे आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. तर चला, परत एक वेळेस सर्वांना गुड इव्हनिंग. मी धनराज परगे तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि आजच्या तासिकेला सुरुवात करतो. आजच्या तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक 41 अभ्यासूया. त्यामध्ये हा जो उतारा क्रमांक 41 आहे तो 2016 नवोदय प्रवेश परीक्षेला आला होता. नवोदय प्रवेश परीक्षा 2016ला हा उतारा आलेला आहे, मागील परीक्षेमध्ये आलेला उतारा आहे. तर मग सर्वप्रथम आपण काय करू, त्यातील पहिल्या पाच प्रश्न, जे म्हणजे पाच प्रश्न असतात उतार्याच्या खाली नवोदय प्रवेश परीक्षेमध्ये, एक उतारा आणि त्याचे पाच प्रश्न, एकूण चार उतारे असतात. 20 प्रश्न 25 गुणांसाठी असतो. पहिला प्रश्न आपण त्यातील काय आहे आपण अभ्यासूया. धान्य आणि डाळी यांना निंबाच्या टिंबटिंब लाभ होतो. बियापासून, बी रसापासून, सी वाळलेल्या पानापासून, डी सालीपासून. प्रश्न क्रमांक 2, सहन करणे या शब्दापासून बनलेले विशेषण आहे. सुसह्यता, सहन करीत, सहन करणे, सुसह्य. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3 का आहे? प्रश्न क्रमांक 3, निंबाच्या पानांचा लगदा टिंबटिंब घ्यावा. गुळाबरोबर, बी पाण्याबरोबर, पर्याय सी आहे दुधाबरोबर, पर्याय डी आहे लोण्याबरोबर. त्यानंतर प्रश्न क्रमांक 4, निंबाच्या बिया चांगल्या असतात. पर्याय ए त्वचेसाठी, पर्याय बी केसासाठी, पर्याय सी डोक्यासाठी, पर्याय डी पोटासाठी.
त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, प्रभावी या अर्थाचा शब्द आहे. या अर्थाचा शब्द काय आहे? प्रभावी या अर्थाचा शब्द असाधारण, परिवर्तनशील, उपयोगी, निष्फळ. पर्याय ए असाधारण, पर्याय बी परिवर्तनशील, पर्याय सी उपयोगी आणि पर्याय डी निष्फळ. चला, होनमाने उतारा क्रमांक 41, उतारा क्रमांक 41 पहा. चला विद्यार्थी मित्रांनो, आपण हे 5 प्रश्न वाचन केलेलं आहे. आता आपण काय करू, उतारा वाचन करू, म्हणजे आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं या ठिकाणी मिळतील. उतारा काय आहे पहा. निंब भारतात स्वतंत्र पाहावयास मिळतो. संपूर्ण वृक्ष म्हणजे साल, पाने आणि फुले यांना पुष्कळ औषधी मूल्य असते, कारण या प्रत्येकाची विविध रोग बरे करण्यात मदत होते. ताजी पाने रस काढून उपयोगात आणता येतात. पानांचा लगदा गुळाच्या खड्याबरोबर घेता येतो. पानांचा लगदा गुळाच्या खड्याबरोबर घेता येतो. जखमांच्या बाबतीत थोडीशी पाने पाण्यात उकळवता येतात आणि नंतर हे पाणी सुसह्य तापमानाचे झाल्यावर जखमा धुण्यासाठी वापरता येते. सुसह्य म्हणजे सहन होईल असे पाणी. आपल्याला आपण पाणी किती तापलं हे बोट घालून पाहिलं तर एकदम चटका बसले की बोट आपण हे करतो, पण आपल्याला जेवढं आपल्या त्वचेला सहन होईल तेवढं स्नान करतेवेळी जे आपण पाणी गरम करतो त्यावेळेस आपल्याला पाणी जेवढं सहन होईल तेवढंच आपण हे करतो, नसेल तर त्याच्यामध्ये थंड पाणी टाकतो जास्त गरम असेल तर, बरोबर आहे. निंबाच्या तेलाचे 2 थेंब जखमेवर लावण्यासाठी उपयोगी ठरतात. रोग प्रवणतेमुळे उठणाऱ्या पुरळांच्या बाबतीत, पुरळ म्हणजे छोटे छोटे फोड येणे, घामोळ्या म्हणतात त्याला, खाजेपासून मुक्ती मिळवण्यासाठीही निंब मदत करते. निंबाच्या बियांचा लगदा डोक्याला लावून 10 मिनिटांनी धुवून टाकावा. त्यामुळे डोक्यात कोंडा होणे वा डोक्यावर फोड उठणे हे नष्ट होण्यास मदत होते आणि केस गळण्यासही प्रतिबंध होतो. पहा लगद्याचा किती उपयोग आहे. निंब हा काविळीमध्ये फार उपयोगी आहे. त्याचा रस मधातून देता येतो. कोरड्या पायावर भेगा पडल्यास निंबाच्या पाण्यात ते बुडवून ठेवता येतात. निंबाच्या पानांचे चूर्ण धान्य आणि डाळी सुरक्षित ठेवण्यासाठी वापरले जाते. नववर्ष दिनाला आरोग्य आणि दीर्घायुष्य यांचे प्रतीक म्हणून निंबाचे विशेष महत्त्व आहे. नववर्ष आपला मराठी लोकांचा नववर्ष कोणता आहे? गुढीपाडवा. आपण त्या दिवशी निंबाचं, आमच्या इकडे त्याला पन्ना असे म्हणतात, लिंबाचे पानं किंवा ते लिंबाचे जे फुलं आलेले असतात, निंब म्हणजे आपण त्याला आमच्या इकडे लिंबाचे झाड असे म्हणतात, लिंब, कडू लिंबाचे झाड थोडक्यात आलं. चला आपण हा उतारा समजपूर्वक वाचन केलेला आहे. आता या उतार्यावरील प्रश्न आपण अभ्यासू. पहिला प्रश्न काय? धान्य आणि डाळी यांना निंबाच्या टिंबटिंब लाभ होतो. ए बियापासून, बी रसापासून, सी वाळलेल्या पानापासून, डी सालीपासून. या ठिकाणी दिलेलं आपल्याला काय आहे? निंबाच्या पानांचे चूर्ण धान्य आणि डाळी सुरक्षित ठेवण्यासाठी वापरले जातात. निंबाचे पानाचं कशासाठी? वाळलेल्या पानापासून धान्य आणि डाळी सुरक्षित ठेवण्यासाठी. मग काय येईल ह्याचं उत्तर? धान्य आणि डाळी यांना निंबाच्या वाळलेल्या पानापासून लाभ होतो. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय येईल उत्तर? पर्याय क्रमांक सी आलं. चला मग आपण पर्याय क्रमांक सी चे वर्तुळ काय करू? काळे करू. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. काळे, मोतेवार, दडस, लाडे, पाटील, श्रीरंग, आदित्य, गित्ते, काव्या, शिंदे, चौधरी, काकडे, डिगे, घाडगे, थोरवे. छान. चला बऱ्याच जणांचं योग्य उत्तर आलेलं आहे. छान. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन. चंदेवार, चावरे, तट, लेंगुरे, इमोजी टाकू नको, जाधव, काळोन वस्ती, झडपी PS. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? सहन करणे या शब्दापासून बनलेले विशेषण आहे. आपण उतार्यामध्ये वाचन केलं आहे. सहन करणे या शब्दापासून बनलेले विशेषण आहे. काय विशेषण आहे? मी तुम्हाला सांगितलं होतं की पा नंतर हे पाणी सुसह्य तापमानाचे, सुसह्य म्हणजे आपल्याला सहन होईल असे, आपल्याला सहन होईल असे, सुसह्य, सहन करणे या शब्दापासून बनलेले विशेषण काय आहे? सुसह्य. पर्याय क्रमांक डी हे उत्तर येईल. उत्तर काय येईल दुसऱ्याचं? पर्याय क्रमांक डी, सुसह्य. सहन करणे म्हणजे सुसह्य. हे उतार्यामध्ये सहन करणे या शब्दाचे विशेषण काय आलेले आहे? सुसह्य. पर्याय क्रमांक डी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. आहिरे, दडस, लोले, काव्या, गडाख, घुगे, श्रीरंग, चुंबळे, काळे, चैतन्या, लावण्या, काळोन वस्ती, ZPPS. नाव टाकत चला, काय नाव आहे तुमचं? पाहू, श्रीरंग, शेळके, कदम, कस्तुरे, महाजन, आकांक्षा, देवकर, अनुराग, बनकर, चांदेवार. चला, धन्यवाद, मराठीतून टाकलात. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3. का आहे प्रश्न क्रमांक 3? निंबाच्या पानांचा लगदा टिंबटिंब घ्यावा. गुळाबरोबर, पाण्याबरोबर, सी आहे दुधाबरोबर आणि पर्याय डी आहे लोण्याबरोबर. निंबाच्या पानाचा लगदा कशाबरोबर घ्यावा? इथे दिलेला आहे आपल्याला निंबाच्या उपयोग आणता येईल पानांचा सुसह्य तापमान. इथं आहे पहा, पानांच्या लगदा गुळाच्या खड्याबरोबर घेता येतो. पानांचा लगदा गुळाच्या खड्याबरोबर घेता येतो. गुळा कशाबरोबर घेता येतो? गुळाबरोबर. निंबाच्या पानांचा लगदा गुळाबरोबर घ्यावा. पर्याय क्रमांक ए हे उत्तर येईल. काय येईल? ए. पर्याय क्रमांक ए. लिंबाच्या पानाचा लगदा गुळाबरोबर घ्यावा. पर्याय क्रमांक ए. ज्यांचा आलंय त्यांचं अभिनंदन. वरद, दडद, चौधरी, युवान, काळे, देवकर, वडसकर, लांगे, मोरे, अनुराग, चौरे, बनकर, आहिरे, राजपूत, कस्तुरे, अर्जुन, शेळके, अत्तार. छान. चला प्रश्न क्रमांक 4. का आहे प्रश्न क्रमांक 4? निंबाच्या बिया चांगल्या असतात. पर्याय ए त्वचेसाठी, पर्याय बी केसासाठी, पर्याय सी डोक्यासाठी आणि पर्याय डी आहे पोटासाठी. निंबाच्या बिया कशासाठी चांगल्या असतात? तर आपल्याला या ठिकाणी दिलेला आहे, बियाचा उपयोग दिलेला आहे.
निंबाच्या बियांचा लगदा डोक्याला लावून 10 मिनिटांनी धुवून टाकावा. कशासाठी उपयोगासाठी आहे? पहा, या ठिकाणी दिलेलं आहे, निंबाच्या बियांचा लगदा डोक्याला लावून 10 मिनिटांनी धुवून टाकावा. म्हणजे निंबाच्या बिया चांगल्या असतात कशासाठी? डोक्यासाठी. त्यामुळं काय होतं, डोक्यातील कोंडा निघून जातो. डोक्यात कोंडा होणे, डोक्यावर फोड उठणे हे नष्ट होण्यास मदत होते आणि केस गळण्यासाठी प्रतिबंध होतो. या उतार्यातून आपण जरी ह्याचे उत्तर देत असलो तरी आपल्याला त्या निंबाचा उपयोग कशा कशासाठी होतो आणि त्याचा आपल्याला आपल्या जीवनामध्ये जर उपयोग आणता येतो, कारण निंबाचे झाड हे कुठेही आपल्याला दिसतं, त्याच्या बिया मिळतात, त्याची पानं मिळतात, त्याची साल मिळते. आम्ही लहान असताना काय करायचं, जर एखादी जखम कमीच होत नसेल तर त्या लिंबाच्या झाडाची साल आणायचं, ती साल दगडावर असं उगाळायचं, पाणी टाकून थोडंसं उगाळायचं आणि ते उगाळल्याच्या नंतर, उगाळणे म्हणजे घासणे दगडावर, घासल्याच्या नंतर त्याच्यापासून जे हे तयार होतं ते असं बोटाने हे करून त्या जखमेवर लावायचं. जखम 2 ते 3 दिवसामध्ये जखम दूर नीट व्हायची, कमी व्हायची ती. आलं का लक्षात? म्हणजे या निंबाचा उपयोग कशा कशासाठी आहे आपल्याला सुद्धा आपल्या जीवनामध्ये ते उपयोगात आणता येतो. उतारा तर सोडवता येईल आपल्याला, पण त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये ह्याच्यातून काय घेता येतं हे आपल्याला खूप महत्त्वाचं आहे. तर पर्याय क्रमांक चौथ्याचं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला. चला, अशोक, अनुराग, जोशी, गव्हाणे, आंबुरे, दडस, चौरे, नागरे, श्रीरंग, काळे, म्हेत्रे, जाधव, महक, महेक. चला नाव टाकत चला. रिद्धी आर्ट्स नाव टाका तुम्ही आणि मग नाव टाकत नाही. पाटील, जान्हवी सोनार, चला नागरे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, प्रभावी या अर्थाचाच शब्द आहे. कोणत्या अर्थाचा शब्द आहे प्रभावी? पर्याय ए आहे असाधारण, पर्याय बी आहे परिवर्तनशील, सी आहे उपयोगी आणि डी आहे निष्फळ. आपण म्हणतो बघा, काल मला खोकला लागला होता, मी ते थोडंसं ते काढा पिलो किंवा ती गोळी खाल्लो, ती गोळी खूप प्रभावी होती, तो काढा खूप प्रभावी होता, त्यामुळे माझा खोकला कमी झाला. मग प्रभावी कशासाठी आपण वापरतो? प्रभावीचा अर्थ काय होतो तर उपयोगी. ते खूप उपयोगी पडली मला गोळी, किंवा तो जो मी काढा पिला तो माझा खोकला कमी झाला, तो काढा खूप उपयोगी आला माझ्यासाठी. किंवा तुम्ही दिलेले जे औषध होतं त्याच्यामुळं माझा खोकला कमी झाला, म्हणजे त्याचा अर्थ काय होतो, ते माझ्यासाठी खूप उपयोगी आलं. त्याचा प्रभावीचा अर्थ काय होतो तर उपयोगी, लक्षात ठेवा. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. काय उत्तर येईल? पर्याय क्रमांक सी. आलं? चला, ज्यांचे ज्यांचे आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी घाई करत जाऊ नका, थोडंसं शांतपणे उतारा वाचन करतेवेळी लक्ष देत चला, कारण की प्रश्न वाचून आपण ज्यावेळेस उतारा वाचतो त्यावेळेसच आपल्याला त्याच्यातील काही प्रश्नांची उत्तरं त्याच ठिकाणी सापडतात आपल्याला, बरोबर आहे. मी अंडरलाईन करतो म्हणजे कसं आहे, मी वाचते वेळेसच त्याची उत्तरं सापडतात. आता मी अंडरलाईन केलेली सर्व उत्तरच होती, ते तुम्हाला मी दाखवलं पण त्यासाठी. आलं का? चला, मग ते काय होतं, आपल्याला कमी वेळामध्ये उतारा सोडवणं होतं. उतारा वाचून पुन्हा प्रश्न वाचणं, त्याच्यापेक्षा प्रश्न वाचून जर आपण उतारा वाचलो तर उतारा वाचते वेळीच आपल्या लक्षात येतात त्या प्रश्नांची उत्तरं. चला, लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. त्यानंतर आपल्याला पुढच्या उतार्याकडे जायचं आहे. पुढचा उतारा आहे उतारा क्रमांक 42. हा उतारा 2018 इसवी सन 2018च्या नवोदय प्रवेश परीक्षेत आलेला आहे. नवोदय प्रवेश परीक्षा 2018ला जी नवोदय प्रवेश परीक्षा झाली त्यामध्ये त्या परीक्षेमध्ये हा उतारा आलेला आहे 2018च्या, इसवी सन 2018च्या. आलं? तर मग चला आपण काय करू, सर्वप्रथम त्या उतार्याखालील 5 प्रश्नां वाचन करू, त्याचे पर्याय वाचू, म्हणजे ज्यावेळेस आपण उतारा वाचन करू त्यावेळेस आपल्याला ते लक्षात येतील उत्तर त्याची, बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 1, छोटी मुलगी आंघोळीनंतर काय नाही करायची? छोटी मुलगी आंघोळीनंतर काय नाही करायची? पर्याय ए काल्पनिक मित्रांशी संभाषण, पर्याय बी आईशी संभाषण, सी उशीबरोबर संभाषण, डी ड्रगन बरोबर संभाषण. प्रश्न क्रमांक 2 का आहे, शेजारी पाजारी कशाबद्दल बोलायचे? ए आईची स्वच्छता, बी मुलीची स्वच्छता, सी आईचा स्वयंपाक, डी मुलीची कल्पनाशक्ती. त्यानंतर प्रश्न क्रमांक 3, वेड होते या शब्दाचा अर्थ आहे ए सतत रागावलेली असणे, बी सतत चिंताग्रस्त असणे, सी प्रत्येकाचा तिरस्कार करणे, डी प्रत्येक जण आवडणे. प्रश्न क्रमांक 4 का आहे? प्रश्न क्रमांक 4, आईला स्वयंपाक करणे आवडायचे हे आपल्याला कसे समजते? ए तिच्या घराला नेहमी खाण्याच्या पदार्थाचा वास यायचा, बी ती रोज स्वयंपाक करायची, सी ते आपले घर स्वच्छ ठेवायची, डी ती उदारपणे शेजाऱ्यांना देत राहायची.
त्यानंतर प्रश्न क्रमांक 5. प्रश्न क्रमांक 5 काय आहे? आईला आपले बाळ अगदी स्वच्छ हवे होते, कारण ए ती नेहमी घाणेरडी असायची, बी तिला तिने चादर मळलेली नको असायची, सी तिला ती चांगली झोपावी असे वाटायचे, डी तिने स्वच्छ होऊन शाळेत जावे असे तिला वाटायचे. चला आपण हे 5 प्रश्न वाचन केलेलं आहे. आता आपण उतारा वाचन करू. म्हणजे उतारा वाचन करतेवेळी काय होईल की आपल्याला या 5 प्रश्नांची उत्तरं मिळतील. का आहे उतारा? आई मला साबण लावत होती आणि मी स्नानगृहात उभी होते. जणू काही तिने जंतूच्या विरुद्ध युद्धच पुकारले होते. आईने दगडावर चोळून चोळून धुतलेली चादर मी मळवू नये म्हणून आईला मला अगदी स्वच्छ बनवायचे होते. मळवू नये म्हणून आईला मला अगदी स्वच्छ बनवायचे होते. एकदाची माझी आंघोळ उरकल्यावर मी माझ्या अंथरुणावर एकटीच पडून राहिले. मी माझ्या उशीबरोबर बोलले, मग एका काल्पनिक मित्राशी आणि शेवटी पलंगाखाली असलेल्या दोस्त ड्रगनशी. माझ्या आईला स्वच्छतेचे वेड होते आणि घरामध्ये ती धुळीचा एक कण देखील राहू देत नसे. धुळीविरुद्धची तिची लढाई ही तिच्या स्वयंपाकाविषयीच्या आवडीसारखीच होती. तिने अगदी काळजीपूर्वक केलेल्या स्वयंपाकाच्या वासाने आमचे घर नेहमी भरलेले असायचे. तिचे केक, बिस्किटे आणि कप केक हे शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या चर्चेचा विषय असायचे. काय? केक, बिस्किटे आणि कप केक हे शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या चर्चेचा विषय असायचे. तिचे केक आणि माझ्या तोंडात विरघळणारी चॉकलेटची कुकी यांची मी भोक्ती होते. ती फार उदार होती आणि तिने ताज्या बनवलेल्या बिस्किटांचा लाभ शेजाऱ्यांनाही मिळायचा. तिने बनवलेल्या बिस्किटांचा लाभ शेजाऱ्यांनाही मिळायचा. इमोजी टाकू नको. तर चला मग आपण आता 5 प्रश्न वाचू. उतारा वाचन केलेला आहे, आता याचे 5 प्रश्न आपण सोडवूया. पहिला प्रश्न काय आहे? छोटी मुलगी आंघोळीनंतर काय नाही करायची? पहा प्रश्न कसा दिलाय, छोटी मुलगी आंघोळीनंतर काय नाही करायची? ती आंघोळ केल्यावर काय करायची? उशीबरोबर बोलायची आणि मग काल्पनिक मित्राशी बोलायची, शेवटी पलंगाखाली असलेल्या ड्रगनशी बोलायची. म्हणजे आता काय काय करायची हे दिलेलं आहे, कुणाशी बोलायची हे दिलेलं आहे, मग काय नाही करायचा असा प्रश्न विचारला आहे. काल्पनिक मित्राशी संभाषण ती करायची दिलेलं आहे, इथं काल्पनिक मित्राशी बोलायची हे येईल का? नाही. आईशी संभाषण, हे उतार्यामध्ये दिलेलं नाही. ती उशीबरोबर संभाषण करायची हे येणार नाही, ड्रगन बरोबर संभाषण करायची हे येणार नाही. मग उत्तर काय असेल? ती आईशी संभाषण करायची नाही. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. आलं लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चिमनकर, ईश्वरी, वाघ चौरे, आहिरे, श्रीरंग, अंकिता, जान्हवी, अपेक्षा, गायकवाड, दडस, गरड, मोरे, पिसाळ, अपेक्षा, लावण्या, काव्या, राजपूत, अनुराग, नागरे, अंजली. चला शिंदे, पुस्तकं मिळाली का? चला छान. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 2 का आहे? शेजारी पाजारी कशाबद्दल बोलायचे? ए आईची स्वच्छता, बी मुलीची स्वच्छता, सी आईचा स्वयंपाक, डी मुलीची कल्पनाशक्ती. शेजारी पाजारी या ठिकाणी दिलेला आहे आपल्याला. पहा काय दिले, तिचे केक, बिस्किटे आणि कप केक हे शेजाऱ्या पाजाऱ्यांच्या चर्चेचा विषय असायचे. म्हणजे शेजारी पाजारी कशाबद्दल बोलायचे? ती आई जी केक बनवत होती, कप केक बनवत होती, बिस्किटे बनवत होती, त्याचा ते विषय असायचे. म्हणजे उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक 3, आईचा स्वयंपाकाविषयी शेजाऱ्या पाजाऱ्यामध्ये चर्चेचा विषय असायचे किंवा शेजारी पाजारी आईच्या स्वयंपाकाविषयी बोलायचे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर येईल. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. चला लोकरे सर, तुम्ही पहिला तास, गणिताचा पहिला तास मी 1 मार्चला घेतलेला आहे, तर मराठीची तारीख मला नेमकी आठवत नाही. सई, ओम, काव्या, अपेक्षा, गीते, अनुराग, गायकवाड, दडस, श्यामकुमार, सिद्धी, पूर्वी, लावण्य, संस्कृती, वाघचौरे, छान, जोशी, पुंडे, अनुष्का, घुगे, म्हेत्रे, बनकर, झडपी PS काळूनवस्ती, प्रशांत. चला आहिरे काय म्हणतो, सर मला आज स्कॉलरशिपसाठी फोन आला होता. कुठल्या स्कॉलरशिपसाठी बाळा? चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 3 का आहे?
वेड होते या शब्दाचा अर्थ आहे. वेड होते या शब्दाचा अर्थ काय आहे? सतत रागावलेले असणे, सतत चिंताग्रस्त असणे, प्रत्येकाचा तिरस्कार करणे, प्रत्येक जण आवडणे. वेड होते म्हणजे सतत रागावलेले असणे येईल का? नाही. प्रत्येकाचा तिरस्कार करणे येईल का? नाही. प्रत्येक जण आवडणे असं होईल का? नाही. तर काय येईल? प्रश्न क्रमांक 3चं उत्तर येईल 2, सतत चिंताग्रस्त असणे. एखाद्या गोष्टीचं वेड असणे म्हणजे त्याच गोष्टीविषयी सतत सतत चर्चा म्हणजे तेच विषय डोक्यामध्ये असणे किंवा त्याच विषयाविषयी अधिक माहिती घेत राहणे, त्याच विषयाविषयी ज्या चर्चा करत राहणे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. पहिल्याचं उत्तर काय हे, सॉरी, प्रश्न क्रमांक 3 उत्तर काय येईल? पर्याय क्रमांक बी. चला त्यानंतर पुढचा प्रश्न, आईला स्वयंपाक करणे आवडायचे हे आपल्याला कसे समजते? उतार्यामध्ये दिलेला आहे पहा. आईला स्वयंपाक करणे कसे आवडायचे? स्वयंपाकाच्या वासाने आमचे घर नेहमी भरलेले असायचे. पर्याय ए, तिच्या घराला नेहमी खाण्याच्या पदार्थाचा वास यायचा. बी, ती रोज स्वयंपाक करायची. सी, ती आपले घर स्वच्छ ठेवायची. डी, ती उदारपणे शेजाऱ्यांना देत राहायची. तर या ठिकाणी काय येईल? पर्याय क्रमांक ए, तिच्या घराला नेहमी खाण्याच्या पदार्थाचा वास यायचा. प्रश्न क्रमांक 4 उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक ए. आलं. वरद, सई, संस्कृती, प्रशांत, सावळे, जान्हवी, महादेव, आहेर, लावण्य, अपेक्षा, ओम, आशिष चिमनकर, सई, वाघचौरे, आयुष, अनुराग, युवान, लावण्य, संस्कृती, नागरे, महाजन, पूर्वी, वेदांत आंबुरे, चेके, रागिनी, युवराज बनकर. चला त्यानंतर प्रश्न क्रमांक 5 का आहे? प्रश्न क्रमांक 5, आईला आपले बाळ अगदी स्वच्छ हवे होते. त्याचं कारण काय होतं? ती नेहमी घाणेरडी असायची का? नाही. तिला तिने चादर मळलेली नको असायची, त्यामुळे आईला बाळ अगदी स्वच्छ हवे होते. पर्याय क्रमांक बी हे उत्तर येईल. उतार्यामध्ये सुद्धा आलेला आहे, पहा दिलेला आहे. तर चादर मी मळवू नये म्हणून आईला मला अगदी स्वच्छ बनवायचे होते.
चादर मळवू नये म्हणून आईला अगदी स्वच्छ बनवायचे होते. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी प्रश्न उतारा क्रमांक 42 मधील 5 प्रश्न संपलेले आहेत. मराठीची तासिका इथं संपलेली आहे. लागलीच आपल्याला बुद्धिमत्तेची तासिका, वेळ झालेली आहे. एका मिनिटाच्या आत बुद्धिमत्तेची तासिका जॉईन करा. या ठिकाणी थांबू. ज्यांचे 10 पैकी 10 आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचं अभिनंदन. ज्यांचे चुकलेले आहेत त्यांनी थोडंसं वाचन वाढवा, वाचनाचा सराव करा. तर चला या ठिकाणी थांबूया. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period, have a nice day. लागलीच बुद्धिमत्तेची तासिका 7:30 वाजता याच चॅनलवरती, यश परगे या चॅनलवरती आहे, तिकडे जॉईन व्हा. चला, लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.